विजेत्या संघाचा तो कर्णधार होता तो तेजू धामनसकर हा अर्थातच या सिद्धेश्वर वेलदूर संघाचं प्रतिनिधित्व करतोय. तर आरे बस संघाचं प्रशिक्षकपद सांभाळत आहेत ओंकार बोरकर. पाहूया, हे प्रशिक्षक दोन्ही आरे गावामधले आहेत. दोन्ही संघ एकमेकांसमोर लढत देत आहेत या स्पर्धेच्या चौथ्या सामन्यामध्ये. तेजू धामनसकर चढाई करतोय. पहिली चढाई आरे संघाकडे. डाव्या कोपऱ्यामध्ये खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न तेजस धामनसकर याचा. एक चांगला खेळाडू निर्माण होतोय या गुहागर तालुक्यामध्ये तो तेजस. निदान रेषेजवळ चढाई, तेजस परतोय, त्याला प्रत्युत्तर दाखल चढाई करतोय तो सिद्धांत भोसले. सात खेळाडूंमध्ये श्रीराम दत्त सेवा आरे बस संघाकडून चढाई करतोय वेलदूर संघाकडे. सात खेळाडूंमध्ये निदान रेषेजवळ चढाई, सिद्धांत परतोय, त्याला प्रत्युत्तर दाखल चढाई करतोय तो तेजस. आरे संघाकडे पुन्हा एकदा चढाई तेजस धामनसकर याची. सात खेळाडूंमध्ये आरे संघाकडे. अतिशय सुंदर पकड आपण पाहू शकतो. छान कोपरक्षण केलं ते आयुष भोसलेने, त्याला चांगली साथ मिळाली इतर खेळाडूंची आणि एक चांगल्या पद्धतीची पकड या ठिकाणी तेजस धामनसकरला पाहतोय. तिसऱ्या चढाईचा आवाज सिद्धांत भोसले. डाव्या कोपऱ्यामध्ये खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न सिद्धांत भोसले याचा. सहा खेळाडूंमध्ये चढाई करतोय. अतिशय सुंदर चढाई, मात्र या ठिकाणी पकड यशस्वी होते ती वेलदूर संघाकडून. प्रत्युत्तर दाखल चढाई करतो तो साहिल पावसकर. सहा खेळाडूंमध्ये आर एस संघाकडे. या अगोदर आर एस संघाकडून तेजस धामनसकरला यशस्वी पकड झाली होती. सहा खेळाडूंमध्ये साहिल परततोय, त्याला प्रत्युत्तर दाखल चढाई करतोय तो आयुष भोसले. आर एस संघाकडून एक चांगली चढाई करण्याचा प्रयत्न करतोय तो आयुष. नवोदित खेळाडू आहे श्रीराम दत्त सेवा आर एस संघाचा. पुन्हा एकदा सुंदर चढाई आयुषची, लांब पाय करून गड टिपण्याचा प्रयत्न आयुष भोसलेचा. आयुष परतोय, त्याला प्रत्युत्तर दाखल पुन्हा एकदा चढाई करतो तो तेजस. सहा खेळाडूंमध्ये डाव्या कोपऱ्यामध्ये खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न तेजसचा.
बोनस म्हणून मिळून देतोय सिद्धेश्वर वेलूर संघाला. प्रत्युत्तर दाखल चढाई करतो तो वेदांत भोसले. सात खेळाडूमध्ये सिद्धेश्वर वेलूर संघाकडे. पुन्हा एकदा तोच प्रयत्न वेदांतचा. सहा खेळाडूमध्ये चढाई करतोय पुन्हा एकदा तेजस धामणसकर. निखिल नार्वेकरचं ॲडव्हान्स टॅकल इकडे आपण या ठिकाणी पाहतोय आरे संघाकडून आणि अर्थातच तेजस यशस्वी ठरतोय वेलूर संघाकडून.
Third raid.
तिसरी चढाई आयुष भोसले चढाईचं आव्हान स्वीकारतोय. चांगला प्रयत्न, रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न होता तो आयुष भोसलेचा. सुंदर चढाई आयुष भोसलेची या ठिकाणी पाहतोय. साहिल पावसकरला टेकण्यामध्ये यश मिळवतोय. एका महत्वाच्या वेळेला आव्हान स्वीकारलं होतं ते साहिल आयुष भोसलेने आणि त्यामध्ये यशस्वी ठरतो तो आयुष भोसले. या अगोदर तेजू धामनसकरला त्याने टॅकल केलं होतं आणि आता चढाईमध्ये महत्वपूर्ण यश मिळवून देतोय. पुन्हा एकदा तोच प्रयत्न, आता मात्र यशस्वी ठरतोय तो अर्थातच तेजू धामनसकर. पकड करण्याचा प्रयत्न असफल होतो तो आयुष भोसलेचा, त्यानंतर प्रणय भोसलेचा आणि अर्थातच दोन गुण मिळत आहेत ते सिद्धेश्वर वेलूर संघाला. सन्माननीय रवींद्र कानिटकर यांना विनंती की आपण व्यासपीठावरती उपस्थित व्हावं. आपलं स्वागत आहे तृप्तीनगर क्रीडा मंडळ अडूरच्या वतीने. सिद्धांत परततोय. प्रत्युत्तर दाखल चढाई करतो तो साहिल पावसकर. चार खेळाडूंमध्ये चढाई करतोय. सन्माननीय वाघर तालुका कबड्डी असोसिएशनचे माजी प्रमुख कार्यवाह रवींद्रजी कानिटकर यांचं या ठिकाणी आगमन झालं. मी तृप्तीनगर क्रीडा मंडळ अडूरच्या वतीने त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. साहिल परततोय, त्याला प्रत्युत्तर दाखल चढाई करतो तो पुन्हा एकदा वेदांत भोसले. मध्यरक्षकाला हुलकावणी देत वेदांत चढाई करतोय. निदान रेषेजवळ चढाई परत त्याला प्रत्युत्तर दाखल चढाई करतोय तो पुन्हा एकदा तेजस धामनसकर. चार खेळाडूमध्ये आरे संघाकडे. पुन्हा एकदा पारस देवकरचा पकड करण्याचा प्रयत्न असफल होतोय. एक चांगला प्रयत्न केला होता, मात्र तेवढीच चांगली चढाई होती.
Third raid.
अनुभवी अशा तेजस धामनसकरची. गुण मिळतोय वेल्लूर संघाला. प्रत्युत्तर दाखल चढाई करतो तो सिद्धांत भोसले. तिसऱ्या चढाईचे पुन्हा एकदा आव्हान स्वीकारतोय.
पकड करण्याचा प्रयत्न असफल होतोय आणि पुन्हा एकदा खेळायला सुरुवात होते. चढाई करतोय शुभम भोसले. चार खेळाडूंमध्ये आर एस संघाकडे संघ चढाई करतोय शुभम भोसले. पुन्हा एकदा चढाई करतो तो सिद्धांत भोसले. सहा खेळाडूंमध्ये वेलूर संघाकडे.
हॅलो, या ठिकाणी व्यासपीठावरती आदरणीय रवींद्रजी कानिटकर उपस्थित आहेत. त्यांचा यथोचित सन्मान तृप्तीनगर क्रीडा मंडळ अडूर बाजारपेठच्या वतीनं केला जातोय, त्याचा त्यांनी स्वीकार करायचा आहे. आदरणीय रवींद्रजी कानिटकर सर.
पुन्हा एकदा स्मितेश भोसलेकडून यशस्वी पकड होते ते अर्थातच तेजू धामनसकरला चांगली साथ मिळते स्मितेशला. वेदांत भोसले, निखिल सुर्वे आणि सिद्धांत भोसलेकडून चार खेळाडूंमध्ये चांगली पकड एका चांगल्या चढाई करायला अर्थातच तेजू धामनसकरला. स्मितेश भोसलेचा अनुभव या ठिकाणी पणाला येतोय आणि अर्थातच एक चांगली पकड करतोय तो स्मितेश भोसले. प्रत्युत्तर दाखल चढाई करतोय तो आयुष भोसले. आयुष परततोय, त्याला प्रत्युत्तर दाखल चढाई करतोय तो पुन्हा एकदा शुभम भोसले. पाच खेळाडूंमध्ये पाच खेळाडूंमध्ये चढाई करतोय. आमचे सहकारी संगमजी नरवणकर, संगम मोरे या ठिकाणी या स्पर्धेला सदिच्छा भेट देण्यासाठी उपस्थित आहेत, त्यांना मी धन्यवाद देतो तृप्तीनगर क्रीडा मंडळ अडूरच्या वतीने संगम मोरे यांना. तिसऱ्या चढाईचा पुन्हा एकदा आव्हान स्वीकारतोय आणि यशस्वी ठरतोय तो सिद्धांत भोसले. सुंदर चढाई श्रीराम दत्त सेवा आरे ब संघाकडून सिद्धांत भोसले याची दोन वेळेला यशस्वी ठरले तो सिद्धांत भोसले. छान चढाई केली आहे आणि अर्थातच आपल्या ब संघाला एका चांगल्या स्थितीमध्ये आणून ठेवतोय तो सिद्धांत भोसले. पुन्हा एकदा चढाई होती आहे वेलूर संघाकडून.
हॅलो दादा, आणि अंडर नाईन्टीन मध्ये सिल्वर मेडल प्रदान केलेला हा विद्यार्थी आहे. मनापासून तुझं हार्दिक स्वागत मंडळाच्या वतीनं. त्याचाही यथोचित सन्मान आपण या ठिकाणी करणार आहोत. यश सुभाष सावंत याचा सन्मान मी विनंती करतो संतोष दसम यांच्या शुभ हस्ते त्याच्या पुढील वाटचालीसाठी.
Third raid
तृप्तीनगर क्रीडा मंडळ अडूरच्या वतीनं पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
मित्रांनो, गोल्ड मेडल आणि सिल्वर मेडल मिळवण्यासाठी आपण टाळ्या कमी पडतायत. आपल्याच तालुक्याचा हा सुपुत्र आहे. एका चांगल्या स्पर्धेमध्ये चांगलं यश या विद्यार्थ्यांनी मिळवलंय, गोल्ड मेडल आणि सिल्वर मेडल. दरम्यान शुभम भोसलेला एक चांगली पकड श्रीराम दत्त सेवा आरे बस संघाकडून. मित्रांनो, एक चांगली पकड होते ती अर्थातच आरे बस संघाकडून. चांगली क्षेत्र व्यवरचना आयुष भोसले, वेदांत भोसले, स्मिता स्मितेश भोसले, प्रणय भोसले, पारस देवकर, निखिल सुर्वे आणि सिद्धांत भोसले. एका चांगल्या क्षेत्र व्यवरचनेमध्ये एक चांगली पकड होती ती शुभम भोसलेला. प्रत्युत्तर दाखल पुन्हा एकदा चढाई करतो तो सिद्धांत भोसले. सुपर टॅकलची संधी आहे ती अर्थातच सिद्धेश्वर वेलदूर संघाला. आपल्या व्यासपीठावरती मित्रांनो उपस्थित आहे तो खेळाडू ज्याने या धनुर्विद्येमध्ये अर्थातच गोल्ड मेडल आणि सिल्वर मेडल मिळवलं आहे. अंडर नाईन्टीन मध्ये एक चांगलं यश, दैदिप्यमान यश गुहागर तालुक्याला अभिमानाची गोष्ट आहे. आज या कबड्डीच्या या स्पर्धेमध्ये त्याचा हा गौरव होतोय. अर्थातच तृप्तीनगर क्रीडा मंडळ अडूरच्या वतीने कैलासवासी निखिल नार्वेकर स्मृती चषकमध्ये या क्रिकेटचं एक चांगल्या पद्धतीचं नैपुण्य मिळवलेलं हे व्यक्तिमत्व आहे सुभाष सावंत सर आणि त्यांचे हे चिरंजीव आहे ज्यांनी गोल्ड आणि सिल्वर मेडल मिळवून या गुहागरचं नाव एक उज्ज्वल केलं आहे. दरम्यान आयुष भोसले चढाई करतोय. आयुषला पकडण्याचा प्रयत्न आता मात्र यशस्वी होतोय आणि सुपर टॅकल होतोय ते अर्थातच सिद्धेश्वर वेलदूरकडून. अर्थातच दोन गुणांचा फायदा होतोय. या प्रो कबड्डीच्या नियमाला मी नेहमी धन्यवाद देतो की एका चांगल्या मेहनतीला चांगलं फळ देण्याचा प्रयत्न केला ते प्रो कबड्डीच्या या नियमानुसार नियम करणाऱ्याला धन्यवाद की आपण चांगल्यासाठी चांगलं फळ देत आहे आणि अर्थातच दोन गुण मिळवून दिले ते सिद्धेश्वर बेलदूर संघाने. आयुष भोसलेला यशस्वी पकड झाली आणि बोनस गुण मिळतोय बेलदूर संघाला. प्रत्युत्तर दाखल चढाई करतो तो सिद्धांत. चार खेळाडूंमध्ये चांगला प्रयत्न, खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न होता तो सिद्धांत भोसले याचा. यशस्वी चढाई करे श्रीराम दत्त सेवा आरे संघाचा सिद्धांत परततोय, त्याला प्रत्युत्तर दाखल चढाई होते पवार याच्याकडून वेलदूर संघाकडून.
मी खाल्ला ना, मला तिखट
सात खेळाडूंमध्ये
मंचुरियन तिखट होता मंचुरियन.
संत चढाई करतोय, चढाई कर परत त्याला प्रत्युत्तर दाखल पुन्हा एकदा चढाई करतो तो सिद्धांत. सिद्धांतला एक चांगला आत्मविश्वास आहे की मी या खेळाडूंमध्ये गुण मिळवणार आणि एक चांगला प्रयत्न करणार, याच्यासाठी पुन्हा एकदा त्याला धाडण्यात येतोय आणि सिद्धांत या ठिकाणी आता मात्र यशस्वी पकड होते. एक चांगला प्रयत्न केला होता मात्र त्याच वेळेला एक चांगली पकड होते. चार खेळाडू पुन्हा एकदा तेजूला मात्र इन करण्यात आलंय. सिद्धांतला पकड महत्वपूर्ण झाली आणि त्याच वेळेला तेजू धामनसकर इन होतोय. केवळ तीन खेळाडू असताना आयुष भोसलेने जी घाई केली ती अतिशय महत्वाच्या वेळेला एक चांगला प्रयत्न आणि या ठिकाणी तेजू धामनसकर आपण पाहतोय मध्यरक्षक.
प्रणय भोसलेला टिपतोय आणि गुण मिळतोय तो अर्थातच वेल्दूर संघाला. सहा खेळाडू चढाई करतो तो वेदांत भोसले. पुन्हा एकदा चांगला प्रयत्न होता तो वेदांत याचा, परत त्याला प्रत्युत्तर दाखल. पुन्हा एकदा चढाई करतोय तो तेजस धामनसकर चार खेळाडूंमध्ये आरे संघाकडे. यानंतर होणारी लढत यजमान तृप्तीनगर अडूर संघ अ संघ लढत देणार आहे तो साई श्रद्धा पाच संघाबरोबर. पुन्हा एकदा चांगला प्रयत्न वेदांत भोसले याचा. पुन्हा एकदा मात्र पकड करण्याचा प्रयत्न यशस्वी होतोय तो सिद्धेश्वर वेल्दूर संघाकडून. खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न वेदांत याचा असफल होतोय आणि गुण मिळतोय अर्थातच सिद्धेश्वर वेल्दूर संघाला. इथं मात्र पकड करण्याचा पुन्हा एकदा प्रयत्न स्मितेश भोसलेचा बसतोय आणि अर्थातच गुण मिळतोय वेल्दूर संघाला.
Zero two one nine zero two one nine.
चढाई करतोय पारस देवकर सात खेळाडूमध्ये वेल्दूर संघाकडे. यशस्वी पकड पारस देवकर याला यशस्वी पकड होती आहे ते अर्थातच वेल्दूर संघाकडून. प्रत्युत्तर दाखल चढाई लोन होतोय तो अर्थातच आरे बस संघावरती सिद्धेश्वर वेल्दूर संघाकडून. पहिला लोन वेल्दूर संघाकडून आरे संघावरती. चालू संघाचं मध्यंतर होत आहे.
निखिल संतोष नार्वेकर स्मृती चषक दोन हजार चोवीस भव्य दिव्य मॅटवरील तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धा स्पर्धेचा आजचा पहिला दिवस आणि हॅलो मध्यंतरानंतर सामन्याला सुरुवात होते. साहिल पावसकर चढाई करतोय. चालू लढत सिद्धेश्वर वेल्दूर आणि श्रीराम आरे ब यांच्यामध्ये आपण पाहतोय. दोन्ही संघ बलाढ्य संघ आहेत. वेल्दूर संघाचा विचार केला तर अनेक स्पर्धांमध्ये विजेतेपदाचा दावेदार म्हणून मानला जातो तो संघ या ठिकाणी लढत देतोय तो आरे ब संघासोबत. पाहायचं लढत कशा प्रकारे या ठिकाणी पूर्ण होते.
तृप्तीनगर क्रीडा मंडळ अडूर बाजारपेठ आयोजित कैलासवासी आपल्या मित्राची आठवण निखिल नार्वेकर स्मृती चषक दोन हजार चोवीस मध्ये सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. लढत पाहतोय या स्पर्धेतली चौथी लढत. सिद्धेश्वर वेलदूर आणि श्रीराम आरे ब यांच्यामध्ये लढत पाहतोय. पकड करण्याचा प्रयत्न होता, अयशस्वी गुण मात्र मिळतोय तो वेलदूर संघाला. दोन दिवसीय ही मॅटवरील कबड्डी स्पर्धा आपण तालुका मर्यादित गुहागर कबड्डी असोसिएशनच्या माध्यमातून पाहतोय. अतिशय चांगल्या प्रकारचं आयोजन आणि नियोजन या ठिकाणी करण्यात आलंय. यानंतरची पाचवी लढत असणार आहे ती म्हणजे यजमान तृप्तीनगर अडूर आणि साई श्रद्धा बाग या दोन्ही संघांसाठी दुसरा पुकार असेल. आपण आपल्या गणवेशामध्ये तयार राहायचंय. या ठिकाणी उत्कृष्ट समालोचक आदरणीय चेतनजी गुरव सर यांचं या ठिकाणी आगमन होतंय मंडळाच्या वतीनं. त्यांचं सुद्धा मनापासून हार्दिक स्वागत. विनंती करतो आपण व्यासपीठावरती येऊन बसायचंय. आदरणीय चेतनजी गुरव. साहिल मात्र या ठिकाणी चढाई करतोय. साहिल परतोय. प्रत्युत्तर दाखल चढाई होती ते आता मात्र आर एस संघाकडून तीन नंबरची टी शर्ट परिधान केलेला हा खेळाडू आहे साकेत भोसले म्हणून हा खेळाडू आहे. पाहायचंय अतिशय नवोदित असे हे खेळाडू आहेत. आता मात्र या ठिकाणी संधी दिली जाते या पहिल्या पर्वामध्ये. आपल्याला माहिती आहे मॅटवरील ही स्पर्धा आहे आणि त्यामध्ये यशस्वीरित्या पकड सुद्धा होते. अतिशय चांगली पकड वेलदूर संघाकडून आपल्याला पाहायला मिळते. पाहायचंय प्रत्युत्तर दाखल आता मात्र वेलदूर संघाकडून साहिल पावसकर. दोन दोन अशी चार खेळाडू मध्ये क्षेत्र आहे आणि त्यामध्ये चढाई करतोय. खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न कोपरा रक्षकाला मात्र या ठिकाणी हुलकावणी देतोय. नक्कीच त्यामध्ये यशस्वी होतोय. गुण मात्र मिळतोय तो वेलदूर संघाला. प्रत्युत्तर दाखल आता मात्र आर एस संघाकडून चालू लढत या स्पर्धेची चौथी लढत आपण या ठिकाणी पाहतोय सिद्धेश्वर वेलदूर आणि श्रीराम आरे ब यांच्यामध्ये. स्पर्धेला जेव्हा सुरुवात झाली तेव्हा पहिला सामना आपण फ्रेंड सर्कल ब आणि पिंपळेश्वर यांच्यामध्ये पाहिला. विजय संपादन केला तो पिंपळेश्वर वेल्डेश्वर संघानं. त्यानंतर दुसरी लढत आपण विटलाई अडूर आणि दत्तसेवा वेल्डेश्वर यांच्यामध्ये पाहिली तर विटलाई संघानं वेल्डेश्वर संघाचा पराभव केला. तिसरी अटीतटीची रोमहर्षक लढत आपण दोन बलाढ्य संघांमध्ये पाहिली. त्यामध्ये नवोदित असा तृप्तीनगर अडूर ब संघ आणि उमामहेश्वर हेदवी अटीतटीच्या रोमहर्षक लढतीमध्ये उमामहेश्वर हेदवी संघानं विजय संपादन केलाय. आणि ही चौथी लढत आजच्या दिवसातली आपण पाहतोय सिद्धेश्वर वेलदूर आणि श्रीराम आरे ब यांच्यामध्ये. पुन्हा एकदा साहिल पावसकर. आता मात्र दोन खेळाडू आहेत, सुपर टॅकलची संधी असणार आहे. खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न मात्र या ठिकाणी यशस्वी होतोय तो साहिल, गुण मिळतोय तो वेलदूर संघाला. आता मात्र एकमेव खेळाडू बाकी आहे. आपल्या संघाची झालेली पडझड रोखायची असेल तर चांगल्या प्रकारचा प्रयत्न करावा लागेल, पाहायचं आहे. मात्र यावेळी पकड होते. One plus two three point slow होतोय तो आरे संघावरती. यानंतरची या स्पर्धेतली पाचवी लढत यजमान तृप्तीनगर अडूर आणि साई श्रद्धा बाग दोन्ही संघांसाठी दुसरा पुकार. आपण गणवेशामध्ये तयार राहायचं आहे. चढाई होती ती आता मात्र वेलदूर संघाकडून. परत प्रत्युत्तर दाखल चढाई होती ती आरे संघाकडून वेलदूर संघाकडे. पाच नंबरची टी शर्ट प्रदान केलेला हा खेळाडू आहे. वेलदूर संघाकडे चढाई करतोय. पकड करण्याचा प्रयत्न, निसटण्याचा सुद्धा सुंदर प्रयत्न होतोय, नक्कीच यशस्वी होतोय. एक गुण मात्र मिळतोय. दत्तकृपा साऊंड सर्व्हिस वेळणेश्वर. चालू सामन्याची शेवटची पाच मिनिटं. टाइम ऑफ. घोडदौड पुढे चालू ठेवतोय वेलदूर संघ अथवा श्रीराम आरे ब संघ. पाच नंबरची टी शर्ट प्रदान केलेला चढाई आहे, पाहायचं. हॅलो, पकड करण्याचा प्रयत्न होता परंतु त्यामध्ये अयशस्वी होतोय. गुण मात्र मिळतोय तो आरे संघाला. प्रत्युत्तर दाखल आता मात्र चढाई होतीये वेलदूर संघाकडून. मजबूत यष्टीचा खेळाडू आहे, चढाई करतोय तो आरे संघाकडे. परतोय चालू सामन्याची शेवटची चार मिनिटं. पुन्हा एकदा यशस्वी चढाईकार आरे संघाकडून. आता मात्र पकड यशस्वी होते. अतिशय सुंदर पकड यावेळी पाहायला मिळते. गुण मिळतोय तो वेलदूर संघाला. यानंतरची पाचवी लढत तृप्तीनगर अडूर आणि साई श्रद्धा बाग दोन्ही संघांसाठी तिसरा आणि अंतिम पुकार. हा सामना संपताच आपण लगेचच क्रीडा नगरीच्या दिशेने यायचं आहे. पकड करण्याचा प्रयत्न होता साहिल याला, परंतु अयशस्वी होतोय. गुण मिळतोय तो वेलदूर संघाला. साहिल परततोय. प्रत्युत्तर दाखल पुन्हा एकदा चढाई होतीये.
पकड करण्याचा प्रयत्न, परंतु या ठिकाणी पाहायचंय कोण मिळतोय तो आरे संघाला. पुन्हा एकदा यशस्वी चढाईकार साहिल चढाई करतोय वेलदूर संघाकडून आरे संघाकडे. तृप्तीनगर क्रीडा मंडळ अडूर बाजारपेठ निखिलची आठवण या स्पर्धेसाठी आपल्याला नक्कीच सर्वांना येत असेल. कैलासवासी निखिल नार्वेकर स्मृतिचषक दोन हजार चोवीस या स्पर्धेमध्ये उपस्थित सर्व मान्यवर क्रीडाप्रेमी प्रेक्षक वर्ग यांचं मनापासून हार्दिक स्वागत. सामना पाहतोय सिद्धेश्वर वेलदूर आणि श्रीराम आरे ब यांच्यामध्ये ही लढत सुरू आहे. आपल्या रनिंग हँडटेजमध्ये टिपण्याचा प्रयत्न यावेळी नक्कीच यशस्वी होतोय. गुण मिळतोय तो आरे संघाला. प्रत्युत्तर दाखल पुन्हा एकदा यशस्वी चढाईकार साहिल पावसकर.
या मी इथे बसतो.
साहिल चढाई करतोय. दोन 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 एक अशी सात खेळाडूंमधली क्षेत्ररचना आहे आरे संघाकडे.
तुम्ही बसायचं तेवढा बसा. ए, मी पहिला इथे बसतो.
चालू सामन्याचे शेवटची दोन मिनिटं. प्रत्युत्तर दाखल चढाई होती आरे संघाकडून. पाहायचंय आता मात्र दोन एक दोन अशी पाच खेळाडूंमध्ये क्षेत्ररचना आहे ती वेलदूर संघाकडे. चढाई करतोय आरे संघाकडून.
का बोलत आहेत बघ.
अतिशय सुंदर स्वतःला सुरक्षित करतोय. गुण मिळतोय तो आरे संघाला. प्रत्युत्तर दाखल तिसऱ्या चढाईचा आव्हान स्वीकारतोय साहिल. गुण मिळवणं आवश्यक असणार आहे. बोनस ऑन असणार आहे साहिलसाठी. पाहायचंय
ए, खेळूया चल, चल खेळूया.
बोनसचा प्रयत्न, मात्र साहिल या ठिकाणी यशस्वी होतोय. बोनस प्लस पॉइंट. अतिशय सुंदर या ठिकाणी चढाई पाहायला मिळाली ती साहिलकडून.
चालेल ना?
चालू सामन्याचं शेवटचं मिनिट.
नाही, ह्या लोकांना बोल.
खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न आहे. पाहायचंय वेलदूर संघाकडे.
थांब, यांच्यासोबत ए, ए, ए.
पकड मात्र यावेळी यशस्वी होते. गुण मिळतोय तो वेलदूर संघाला.
ती लाईट गेली ना की आपण खेळायचं.
तृप्तीनगर अडूर आणि साई श्रद्धा बाग तिसरा आणि अंतिम पुकार. आपण लगेचच प्रवेशद्वाराजवळ यायचंय. तृप्तीनगर अडूर आणि साई श्रद्धा बाग.
ती लाईट गेली आपण खेळायचं.
साई मात्र परतोय. प्रत्युत्तर दाखल चढाई होती मात्र या ठिकाणी.